रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये आज आम्ही MSCBला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये सहकार चौक, शालिमार चौक, आयशा मस्जिदचा जो परिसर आहे त्या भागामध्ये अनेकदा वीज खंडित केल्या जाते आणि ती वीज खंडित केल्यामागचं कारण MSCBचे अधिकारी अद्याप कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये उत्तर द्यायला तयार नाही आणि लाईट खंडित केल्यामुळं तिथल्या नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावं लागतं. आज रमजानच्या महिन्यामध्ये अनेक वेळा लाईट जाते आणि लाईट गेल्याच्या नंतर MSCBच्या अधिकाऱ्यांना विचारणा केल्याच्या नंतर MSCBचे अधिकारी काही आपल्याला त्याचं उत्तर देखील देत नाही आणि हा नाहक त्रास तेथील नागरिकांना सहन करावा लागत असल्यामुळे आज आयशा मस्जिदच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. तातडीने रमजानचा महिना चालू असल्यामुळे तातडीने MSCBच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन MSCBच्या कार्यालयासमोर करण्याचं आम्ही नियोजन करत आहे. याची MSCBच्या अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. ते म्हणतात उन्हामुळं फेस तुटतो, कुठं काय वायर तुटती, पण नेमकं रमजानच्या महिन्यामध्येच का होतं ह्या सगळ्या गोष्टी, हा आमचा त्यांना प्रतिप्रश्न आहे. परंतु त्यावर अधिकारी मूग गळून गप बसलेले आहेत, कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायला तयार नाही. निवेदनं देऊन झालेले आहेत, अनेक वेळा आम्ही तोंडी बोललेलो आहे, लेखी बोललेलो आहे, कुठल्याही प्रकारचं उत्तर या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही.